अरे चल, अरे ये रे, ये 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 तू.
अरे नको, अरे मुक्या,
आ हा हा.
अरे मुक्या, हे कुठे आणलंस रे तू मला?
ए ए, काय करतोय, काय करतोय?
अरे चपला हरवतात रे अशा ठिकाणी, म्हणून मी घालत.
काय लागा भैरभुंगाईस.
अरे
अरे नाही हरवत, ठेव खाली.
अरे पण हे कुठे आणलंस रे तू मला?
कुठं आणलंय म्हणजे?
अरे ते पण आपण शुल्क भरून आलो रे, चार हजार रुपये भरले आणि इकडे आलो. कुठे आणलंयस हे अशा जागी, का आणलंयस मला?
हा अशी जागा?
हो.
ए अरे तुला माहित नाही श्रीनिवास, या अशाच जागावर आहेत का नाही लय थकलेली मन निवांत लँड करतात. ऐक, अर्धा तास फक्कड लावणी ऐकू, मग घरी जाऊ एन्जॉय करून.
अरे नको रे नको, बायको ओरडेल रे.
ए तुझं कुठं लगीन झालंय?
तुझी बायको ओरडेल, वसुधा वहिनी ओरडतील की नाही?
हा हा.
मला म्हणतील भाऊजी तुम्ही अशा ठिकाणी का गेलात? नाही रे, मी असं उत्तर नाही देऊ शकत.
अरे पण तू कशाला मरायला जातोय तिला सांगायला?
पण माझ्या चेहऱ्यावरून दिसणार मी लावणी बघून आलोय ते. माझा चेहरा एकदम असा पाण्यासारखा आहे रे, खरंच सांग.
चेहऱ्यावरनं कसं दिसेल रे लावणी बघून आलाय?
अरे मी असा गेलो की लावणी असं म्हणणार ते. मला माहीत, अनेक वेळेला मला असं एक्सपोज केलेलं आहे मी, खरंच सांग.
अरे आपण तिला सांगायचंच नाही ना श्रीनिवास.
अरे नाही रे प्राम,
तुझं हितच चुकतं रे. तू नको तिकडं प्रामाणिकपणा दाखवतो आणि मग तो घुसतो.
अरे नको रे, ऐक नाही, हे खूप असं,
माझा ऐक, गुपचूप लावणी ऐकायची फकड मजा करायची आणि मग घरी जायचं. हा इथं एक बाई आहे,
अरे नको रे, ऐक नाही हे. हा
मेनका बाई. नाव ऐकलंय का कवा?
काय नाव आहे?
मेनका बाई.
अरे मला स्वप्न सुद्धा दया क्षमा शांती या नावाच्या बायकांची पडतात रे.
लय बेकार आयुष्य आहे तुझं, लय बेकार.
हो आता काय, हो.
पण तू टेन्शन घेऊ नको, तुला लावणी ऐकवल्याशिवाय मला चैन पडायचा नाही.
अरे पण तू असं मला धडधडत आहे.
थांब तू बघ, घाबरू नको रे.
होय हो मी आहे.
एकदम असा ताटो बोलवतोय मेनकाबाईंना. मेनकाबाई, ओ मेनकाबाई, आहा, राम राम मेनकाबाई.
रामराव मुकुंदराव, मेनकाबाईच्या झोपडीत हे नवीन पाखरू कोण आलंय म्हणायचं? पाखरू हाय का चिट पाखरू हाय? कोण हाय?
दोस्त आहे आपला दोस्त, मुंबईच ना आलाय.
मिठ्ठू बोलत नाही वाटत. मित्रांचा आवाज बसलाय की काय?
बोल की,
नाव काय हाय
सांग सांग सांग.
सांगा की पाहुण.
श्री श्री विनाश.
श्रीनिवास, श्रीनिवास.
श्री श्रीनिवास.
अन आडनाव काय हाय?
हम्म
आडनाव?
ने ने
ने ने ने ने.
हा मग तेच बोललो मी, ने ने.
<laughs> पाहुणं या की.
एक सांगू का?
बोला.
खूप गोड हसता तुम्ही. हसल्यावर प्राजक्ताचा सडा पडतो. म्हणजे तुमचं हसणं बघून बकरी आपलं छोटंसं शेपूट सुद्धा ना मोराच्या पिसारासारखी फुलवेल की काय असं वाटायला लागतं.
थू, लय भंगार उदाहरण, लय भंगार.
असू द्या असू द्या मुकुंदराव, मला आवडले. यो कवी मनाचा माणूस लईच बेस आहे बघा.
हम्म.
मर्दगडी हाय हो नुसता.
लगा मर्द म्हणले या मर्द.
हाय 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 ग, हे दोन करवंदासारखे दोन डोळे, एकत्र वेल्डिंग करून ठेवलेली दोन कप्पाळ, प्लास्टिकच्या पिशवीत तोंडाने हवा भरावी आणि ती पिशवी फटकन फोडावी, तेव्हा ती पिशवी कशी दिसल तसं ते रुपड. बया, लव ॲट फर्स्ट साईट का काय म्हणतात ते झालंय हो मेनकाबाईंना. माझा गब्रू
I I I I I I. A मर्दा, काय झालंय? आ हल्लास का काय मेनका बाई?
मी गबरू?
गब्रू
एकदा परत म्हणा.
माझा गब्रू.
ऐक नाही मजा.
या बसा की, बसा
ए बस ए बस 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 की.
या की. राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विण
ए घेणाऱ्या पानवाल्याकडे आलाय.
कोणता करू शिणगार.
I I I
आ, तुमच्यासाठी आहे पाहुणं.
हाय का लावायला काय? हा ए येडायस कर जरा, तिथं लावायला काय हाय का? पिन टाकलीस ना चार चार हजार रुपये सुट्ट पडतील खाली.
पाहुणं सांगा की या गबरूसाठी मी कुठलं गाणं म्हणू?
संत वाहते कृष्णा माई.
तुझ्या बापान ठेवली होती लावणी, संत वाते कृष्णा माई, तुझ्या बापान ठेवली होती लावणी, सांग की कुठली बी सांग.
मला ही लावणी कुठली लावणी बाई? तुम्ही
आज या मेनकाबाईचे घुंगरू फक्त गबरूसाठी वाजणार. तुम्ही फक्त फरमाईश सोडा, मेनका गाईल, नाचील, समद करील.
तुम्ही लावणी नाही गायलात तरी चालेल, तासन तास समोर बसून राहा, आपण डोळ्यांच्या भाषेने बोलू.
<laughs> म्हणतेच एखादं गाणं. किती जीवाला ऐकलं का?
एक गबरू घाला ना त्या वा लावणी.
<laughs> माझ्या गबरूला राखायात राखलं, राया तुम्ही जायात पाखरू टाकलं, राया तुम्ही जायात पाखरू टाकलं. किती जीवाला राखायात राखलं, राया तुम्ही जाळ्यात पाखरू टाकलं, राया तुम्ही जा.
मेनकाबाई,
<laughs> संपतराव बया, माझं भाग्य उजळलं म्हणायचं. या पाचशेच्या नोट्याचं म्हणणं काय आहे?
आपण पैसे दिले ना त्यांना,
नोटेचं म्हणणं आहे, नोटले मी तुमच्यासाठी.
मला दिले हे.
होऊन जाऊ द्या.
नटले तुमच्यासाठी
अरे पण आपण पैसे दिले नाही त्यांना.
अरे तसं नसतंय ती, थांब.
दिलबरा, नटले तुमच्यासाठी, राजचा विडा रंगला ओठी, राजचा विडा रंगला
आहा अरे काय? ए ए ए
थांबा थांबा,
ओठी.
ए ए भुसनाळ्या,
ए ए
एक नाही,
होतं का बाजूला? ए
एक मिनिट, तुम्ही जरा थांबा महोदय, मी तुमच्याशी बोलत नाही.
ए श्रीनिवास काय करतोय?
तुम्ही परक्या माणसासमोर का नृत्य करताय?
नाही
ए कोण परका?
एक मी तुमच्याशी बोलत नाहीये महोदय, कृपया शांत राहा. या परक्या माणसासमोर तुम्ही का नृत्य करताय मला सांगा.
नाही गबरूजी, कसं आहे बाई बाई बाई,
हे पाखरू तुम्ही ठरवलंय ना जाळ्यात अडकवायचं, मला अडकवा ना, मध्येच नटेले म्हणून त्याच्या मागे का जाताय? मग या पाखरांनी काय करायचं, फडफडायचं जाळ्यात एकट्याने? असं नाही ना. मगाशी ह्या मला गबरू म्हणाल्या होत्या, मग आता मी कोण लुबरू झालो? मी मी कोण झालो? नाही मी कोण झालो? मी गबरू होतो ना मगाशी. काय म्हणालात तुम्ही?
की तुम्ही फक्त माझ्यासाठी गाणार आहात. म्हणालात की नाही मला सांगा तुम्ही?
वय वय म्हणाले होते.
हा, तुमचे घुंगरू फक्त माझ्यासाठी वाजणार आहेत असं म्हणाला होतात की नाही?
हो.
मग मला मला घुंगरू वाजवायचे, मला घुंगरू वाज.
ए
मेनकाबाई, कोण आहे कोण आहे चिंपाट?
महोदय, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, मी फार पुढे बोलत नाही.
आ आधी महोदय महोदय बोलणं बंद कर, लय आणीन.
पाहुणं गबरूजी,
तुम्ही माझ्यासमोर इथे
ए
काय काय करतोय?
गबरूजी ऐका की, ऐका की गबरूजी, हे बघ, ऐका ऐका माझं ऐका.
इथे का नाही.
हे बघ कसं आहे, ते जे संपतराव आहेत की नाही, त्यांनी मला पाचशेची नोट दिली आणि त्या नोटेचं म्हणणं होतं का नटले तुमच्यासाठी.
हा मग
मग तो मान त्यांचा आहे ना व, त्यांनी दौलत जदा केली माझ्यावर, त्याच्यामुळे मला त्यांना मान द्यायला लागलो.
मी शुल्क भरून आलोय की नाही? मी मी चार हजार रुपये शुल्क भरून इकडे आलोय.
वय पाहुणं बरोबर आहे तुमचं, तुम्ही शुल्क भरलाय मान्य आहे मला.
हा
शुल्क भरला म्हणून मी तुमच्या समोर नाचायचं हे बी मान्य आहे, पण फक्त मी तुमच्यासाठी नाचायचं असा अर्थ नाही हो त्याचा.
हा
हा
मग
एक काम करा, संपतरावांनी जेवढी दौलत जदा केली आहे त्याच्यापेक्षा जास्तीची दौलत जदा करा, मी तुमच्यासाठी बी नाचेन की हो.
ओ मेनकाबाई, कोण आहे कोण आहे?
नवीन पाहुणा आहे हो, नवीन आहे.
आ ए बाबा, का लावणी बघायला आलायस?
हो हो
जा घरला, गप गरम पाण्याचा शेक घे.
गरम पाण्याचा शेक घे म्हणतोय तुला.
इथं कशाला आलाय?
बाई, त्यांनी तुम्हाला पाचशे रुपये दिले, तुम्ही लावणी गाताय, मी तुम्हाला पाचशे एक रुपये देणार.
आरती बघायचं फक्त की
सुरू करा लावणी, माझी फरमाईश आहे. मी असा कसा असा कसा वेगळा वेगळा
घेणार रे. ही गाणं आहे होय लावणीच.
लावणी.
हा
अरे पण मला त्यांना द्यायचं ना. एक मिनिट, हे पाचशे रुपये घ्या. नाही नाही, एक मिनिट, त्यांनी तुम्हाला पाचशे दिले, तू मागे हो, मी पाचशे देतो आणि हा एक रुपया घ्या.
ए अरे
एक रुपया नाही आहे, एक रुपयाचं चॉकलेट आहे, हे घ्या. टोल नाक्याला मला मिळालेलं होतं. आता तुम्ही गाणं गा माझ्यासाठी.
ए चिंपाट, पैशांचा रोप कोणा दाखवतोय?
नाही नाही
तुमका तुमका दाखवतो.
मला नेणार होय? बाई, हे घ्या दोन हजार रुपये. आज फक्त आपली खाजगी बैठक व्हायला पाहिजे. हा
काय करतोय? अरे नको देऊ पैसे, अरे नको करू, यांच्या चालली असते ती अशा.
नाही रे, आयुष्यातली पहिली बाई आहे रे जी मला मर्द म्हणाली आहे, मर्द.
हा मग त्याचं काय एवढं?
अरे आजपर्यंत एकही बाईने मर्द म्हटलेलं नव्हतं रे मला, आज तरी म्हटलंय. हे घ्या.
ए नको. अरे अरे
नाही नाही, हे ठेवले,
अहो गबरूजी,
अरे दोन हजार आधीच दिले आता.
हे दोन हजार रुपये घ्या. त्यांनी दोन हजार दिले, वर साडेपाच रुपयाचं पेन घ्या.
त्यांनी बी
आता माझ्यासाठी गाणं गा. हा सुरा, लक लक चंदेरी सोन्याची नाही रे,
तुझ्या बापाची लावणी आहे का ही? लक लक संदेरी सोन्याची ही अशी लावणी आहे होय?
पण मला लावणी का माझ्यासमोर?
बरं मी गाते तुमच्यासाठी काहीतरी वेगळं गाते, ऐका.
सुरू करा, सुरू करा.
बाई, ही घ्या गड्डी, होऊन जाऊ द्या.
या गड्डीचं काय म्हणणं आहे?
झाल्या तिन्ही सांजा.
I I I I I
झाल्या तिन्ही सांजा करून शिणगारी साजा, वाट पाहते मी ग येणार सांजण
गलिच्छ प्रकार आहे, गलिच्छ प्रकार. ए ए गलिच्छ प्रकार. ए ए थांबा हो, हा गलिच्छ प्रकार आहे, गलिच्छ प्रकार. घोडे बाजार चाललाय, घोडे बाजार. एखाद्याची कला कशी विकत घेऊ शकता तुम्ही?
ए गबे, कला काय तुला बी विकत घेईन मी.
मला विकत घेणार?
घेईन विकत.
गप ए.
प्रयत्न करा.
गप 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 गप.
नाही नाही, एक मिनिट, करा प्रयत्न.
श्रीनिवास ऐक माझं.
या गड्डीचं काय म्हणणं आहे?
ए
काय
हे मान लवकर.
तयार आहे का तू?
नाही.
पाहिलं का? ए ए तू ए तीन मिशनचा माणूस जायला घेऊन यायला माझ्या मेनकेसमोर नाचायची लायकी आहे का तुझी?
हा
चल घरी.
अरे बहुत हो गया तुमरे का, बहुत हो गया तुमरे का. ऐक ले ये. अब सामान्य मनुष्य जब जिद्दी से पेटता है तो को- क्या करता है देखो तुम. ऐसा तड़पाई के हाथ मस्कत में जाएगा हमका.
मस्क
ऐसा तुम्हारा वो पलटा भुई थोड़ी होएगा तो तुम देख देखो तुम हमका लिए ये हमका नाचेगा, ये हमका लिए नाचोगा, नाचो, हमका पैसों दिया है, नाचो.
ए
असं नसतंय.
ए ए कोण आहे?
ए गप्त का? मला ओळखला का तू? कोण आहे मी?
कोण आहे?
संपत गावचं वतनदार आहे.
मग म्या कोण आहे? एम एच जे कंपनीतला सिनियर क्लर्क आहे. ढिंगटाक.
एवढं भोगलंय तरी खाज काय कमी होत नाही बाबाची. हा हे असं करतोयस मग तुला comedy नॉमिनेशन मिळतंय आणि मग आयुष्यभर फ्रस्ट्रेट होतोयस. कर अजून ढिंटाक कर.
ए बाबा निघ ना. अरे माझी गावाला शंभर गुंठ जमीन आहे.
काय बोलला?
शंभर गुंठ जमीन आहे माझी.
माझी पण बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे. अड- अडीच वर्षांनी मला टू बी एच के मिळणार आहे. बोल, आप बोल, आप बोल.
येडा आहे का?
नहीं, आप छूट गया वो. आप बोल,
ए कसं भांडू याच्याशी कळना झालंय
अब अब आप क्यों तोंड पड्या? अब बोल, अब बोल. ए.
बाई.
अब पहिले तर पायाखाली की जमीन सर क्या.
या गड्ड्या आहेत, तुम्हीच ठरवा आता काय करायचं ते. याच्याशी भांडायचा बी कटाळा आलाय.
पाहुणं गबरूजी, संपतरावांनी एवढ्या गड्ड्या ठेवल्या तो माझ्यासमोर, मला आता त्यांच्यासाठीच ना नाचावं लागेल.
त्या परत द्या.
नाही मला
ए
ए काय करतोय तू?
नाचू दे. नाही नाही,
नाही नाही, हे घ्या,
अरे तू काय करतोय?
अहो
हे घ्या, मोबाईल घ्या.
अहो मला,
तू काय करतोय काय?
ए
अहो काय करताय?
ए ए ऐक ए.
अहो अहो गबरूजी,
नाही, हे घे, घे,
अरे तू काय करतोय?
गबरूजी काय करताय?
हे घे, ए हे काढ रे, हे काढते नाही काढते मी सांगतोय.
काय काय काढू? अरे नाही ए. अरे माझं घड्याळ येते रे.
ए हे घ्या, पाकिट घ्या.
चिंबी
हे चे- हा देतोय, चेन देतोय. हे पाकिट घ्या.
ऐक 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 माझं ऐक माझं ऐक. काय देऊ नकोस तिला, काय काय देऊ नको.
हम्म. ये चेन घ्या.
मा- नाही, ऐक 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 मा- मा- नको का- सगळं नको देऊ रे.
तुझं दे रे घड्याळ, तुझं घड्याळ दे. हा गजरा घ्या. हे, हे तुझ्या चपला घ्या, हे चपला घ्या.
अरे ती लुटल तुला रे बाबा. ए ऐक ए, श्रीनिवास
हे दे. हा दुपारचा डबा घ्या.
श्री- श्रीनिवास ए.
हा बोल,
अरे माझं घड्याळ बी दिलंय.
हा बोल.
पाहुण्याकडे काय बी राहिलं नाही.
हा
अय बाब्या, उठ आणि हे समजा तिजोरीत नेऊन ठेव.
हा.
जी बाई साहेब लगेच करतोय.
जा जा, समजा नेऊन ठेव आणि लवकर कामाला लाग.
जी बाई साहेब करतोय
मला चांगला कांदा पोळी टाक, चाय बी टाक आणि हात पाय चपाय ये हित्त
करतोय करतोय लगेच करतोय बाई,
अरे हे सगळ्यात बदललंय. अरे हे नोकर आहे तो.
जोरात दाब की.
करतोय ना बाई साहेब.
अरे त्यांनी फसवलं मला, फसवलं मला.
अरे तुम्हाला पण फसवलंय, माझं घड्याळ दिलंस तिला.
हे हे बस झालं, आता नाचायचं.